अभिजित आबांनी माढ्यासह पंढरपुरातील विरोधकांचा घेतला खरपूस समाचार. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील तसेच माढा मतदारसंघातील जनता मोठ्या प्रमाणावर उपस्थित होती. चेअरमन अभिजित पाटील यांच्या झंझावात दौऱ्यात सर्वसामान्य नागरिकांनी अभिजित आबा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है म्हणत विधानसभा निवडणुकीत आमदार म्हणून निवडून येतील असा एक प्रकारे शब्दच दिला. चेअरमन अभिजित पाटील यांनी पण त्याच जोशात टायगर अभी जिंदा है म्हणत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील तसेच माढा मतदारसंघातील विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. मी संपलो नाही म्हणत पुन्हा एकदा मोठी झेप घेणार असल्याचं सांगितलंय. जे जनतेच्या मनात तेच होणार असून आपण चारच महिन्यात आमदार होणार असल्याचा आत्मविश्वास देखील बोलून दाखवत विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. यावेळी मात्र पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्यांच्या उपस्थितीने अनेकांच्या भुवया उंचावल्याने त्यांची उपस्थिती लक्षणीय ठरली.
मिळाल्यासारखं आज वाटायला लागलं. 2 महिन्यापूर्वी राजकीय परिस्थिती आपल्यावरती बोलायला चालू केलं, ह्यांचं आता संपलं म्हणून. आज त्यांनी येऊन बघावं, संपलोय का पुन्हा एकदा उभा राहिलोय. आज शुभेच्छा देताना म्हणले की पुढच्या वर्षी वाढदिवसाला तुम्हाला आमदार म्हणून. मी म्हणले 4 महिन्यात होतो, वर्ष कशाला? कारण आपल्या सगळ्याचं प्रेम, आशीर्वाद आणि आपण जे वागतोय त्यातली नीतिमत्ता, आपण कुणाच्या वाळ्या पाचोळ्यावरती पाय द्यायची भूमिका नाही, कुणाचं नुकसान होणार नाही याची जबाबदारी आपण घेतोय. आणि जे काय करायचंय ते माझ्या सामान्यातल्या सामान्य शेतकरी असेल, माझ्या तालुक्यातल्या सामान्य तरुणांसाठी, महिला माता भगिनींसाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी आणि भविष्य काळाचा वेध घेण्यासाठी आम्ही सगळेजण करतोय. आणि याला आपल्या सर्वांची आज ज्या ताकदीनं आपण सगळेजण एवढ्या मोठ्या आला, त्या ठिकाणाहून पूर्ण रस्ता त्या ठिकाणी बंद होता आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आला. आजचा फोटो त्या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू उद्या ज्यावेळेस दाखवतील त्यावेळेस समोरच्याच्या लक्षात येईल की ही संपलं नाही, 2 पावलं मागे घेऊन पुन्हा आता मोठी झेप घ्यायला त्या ठिकाणी तयार झालोय. आणि उद्याच्या 2 महिन्यानंतर आपल्याला देखील आता रण खेळायचंय, त्यामुळे आपल्याला त्या रणाची तयारी आजपासून करावं लागणार आहे. आणि आपण सगळेजण त्यामध्ये मला साथ द्याल ना?
जेव्हा काही नव्हतं त्यावेळेस तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी रात्रीचा दिवस केला. पोरा पोराची पार्टी म्हणून मत नसलेल्या पोरांनी मत असणाऱ्या पोराचं मतांतर करून निवडून आणली. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं लोकांच्या समोर गेला होता, आबा असा करल, आबा तसं करल, कारखाना चालवल, आज तुम्हाला कुठल्याही एका बाबतीमध्ये त्या ठिकाणी खाली मान घालायची वेळ आली नाही, येऊ देणार नाही, एवढंच आपल्याला त्या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्याचा आशीर्वाद, प्रेम मला कायमस्वरूपी असंच मिळत राहो. उद्याच्या काळामध्ये आपल्याला संघर्ष उभा करायचा आहे. उद्याच्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काही जण म्हणतात की तुम्ही इकडं उभारणार का तिकडं उभारणार. मला एक सांगायचंय या निमित्तानं, जे आता इकडं उभारणार आहेत त्यांना तिकीट मिळेल का नाही माहित नाही, आणि तिकडचे आहे की ते आता त्यांनीच उभा राहायचं का पोराला उभा करायचं, अभिजित असला तर भ्यायला लागली ती. आणि आपण 2 वर्षातली पार्टी दोन्हीकडे भ्या दाखवायला लागलोय. त्यामुळे आपली ताकद आज त्या ठिकाणी काय तयार झाली आहे ही तुमच्या माझ्या या सर्वसामान्य लोकांनी जे पाठीशी उभा राहिले तो संघर्ष त्या ठिकाणी आपण केलाय आणि आपण सगळेजण मला साथ मोठ्या संख्येने देताय. तुम्ही युवक वर्ग आज वडीलधारे सगळेजण त्या ठिकाणी माझ्या पाठीशी उभा राहताय, म्हणून हा मला संघर्ष आणि बळ मिळतंय. आणि म्हणून आज सगळ्या राजकीय पार्टीतल्या सगळ्या नेत्या मंडळीला आज त्या ठिकाणी आपलं तत्व ठरलं नसल्यामुळं त्यांचं काही नीट ठरवता येणार नाही. ज्यावेळेस आपलं ठरल त्यावेळेसच त्यांचं ठरणार आहे. आणि मग आपलं कधी ठरवायचं ही आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याप्रमाणे ठरवूया. आणि उद्या